नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या khadad bandya चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत चिंचवड गावामध्ये. कशाकरता आलोय? आपल्या khadad bandya चॅनलवर एक नवीन एपिसोड घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, आपल्या सर्व प्रेक्षकांना, ज्यांनी आपलं चॅनल सबस्क्राईब केले त्या सर्व प्रेक्षकांना आमचा धन्यवाद, कारण की त्यांनी चॅनल सबस्क्राईब केले, त्यांना नवीन नवीन व्हिडिओ बघायला मिळत आहेत. मात्र हा जर व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदा बघत असाल आणि तुम्ही जर आतापर्यंत आपलं चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर आधीच चॅनल सबस्क्राईब करा. त्यामुळे काय होईल, जे नवीन नवीन हॉटेल्स आम्ही दाखवतो, तिथले स्पेशल पदार्थ दाखवतो, ते तुम्हाला लगेच नोटिफिकेशन येईल आणि तुम्हाला बघता येईल. चला तर आज आलेलो आहोत आपण चिंचवड गावामध्ये खास कोल्हापुरी पाहुणचार घेण्यासाठी. जाऊयात कोल्हापुरी पाहुणचार बघायला. हे आहे हाॅटेल कोल्हापूरी पाहुणचार, जे चिंचवड गावामध्ये आहे. या ठिकाणी खास कोल्हापुरी पद्धतीच्या थाळीमध्ये मटण मिळते, चिकन मिळते. या ठिकाणी आपल्याला कोल्हापुरी पद्धतीचे मात्र बोकडाचे मटण मिळते. हे सर्व प्रेक्षकांनी थोडंसं ध्यानात घ्यावं. हे आहे चिंचवड गावातील हाॅटेल कोल्हापूरी पाहुणचार. या ठिकाणी डाव्या बाजूलाच काउंटर आहे आणि ही जी बैठक व्यवस्था आहे ही आपण बघू शकतो कशा पद्धतीची आहे. अतिशय नॅचरल अशा पद्धतीची बैठक व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. साधारणतः पन्नास जणांची सिटिंग कॅपॅसिटी या हॉटेलमध्ये आहे. या ठिकाणी व्हेज थाळ्यांमध्ये सुद्धा बरेचसे पदार्थ अवेलेबल आहेत. अख्खा मसूर आहे, गावरान चणा आहे, शेवभाजी आहे, कोथिंबीर वडी आहे, त्याचप्रमाणे पापड, ठेचा, शेंगदाणा चटणी, अनेक स्वीटचे पदार्थ आहेत. आणि आजचा स्पेशल व्हेज कोल्हापुरी पाहुणचार स्पेशल भाजी थ्री इन वन.
नाही आलो, काय ट्रॉफिक आहे म्हणला. फोर व्हीलर घेऊन.
या ठिकाणी आपण लावत आहोत आता मटण सुका थाळी. त्यामध्ये सगळ्यात आधी आहे कोशिंबीर, सोलकढी, पांढरा रस्सा, तांबडा रस्सा, मटण सुक्कं, मटण खिमा, भाकरी, इंद्रायणी राईस, कोल्हापुरी सुक मटण सुका थाळी. आणि हे आता आपली मटण स्पेशल थाळी तयार होते. त्यात सग सुरुवातीला आहे कोशिंबीर, सोलकढी, पांढरा रस्सा, तांबडा रस्सा, मटण मसाला, मटण सुक्का, मटण खिमा, भाकरी आणि हा आहे राईस. ही झाली आपली mutton special thali, chicken सुका थाळी आपली तयार होते. त्यामध्ये आलेली आहे कोशिंबीर, सोलकढी, पांढरा रस्सा, तांबडा रस्सा, चिकन सुक्कं, या आलेला आहे चिकन खिमा, भाकरी आणि इंद्रायणी राईस. ही झाली आपली चिकन सुका थाळी. चिकन स्पेशल थाळी यामध्ये आहे कोशिंबीर, सोलकढी, पांढरा रस्सा, तांबडा रस्सा, चिकन मसाला, चिकन सुक्कं, चिकन खिमा, त्याबरोबर चपाती आणि इंद्रायणी राईस. अशा पद्धतीने आपली ही स्पेशल चिकन थाळी जी आहे ही तयार झालेली आहे. व्हेज थाळी जी आहे ती तयार होती आहे. व्हेज थाळीमधला हा खरडा आलेला आहे, शेंगदाणा चटणी, कांदेपात, कोथिंबीर वडी, डाळ, अख्खा मसूर, गावरान चना, सुकी सेवभाजी, गुलाबजामुन, कोशिंबीर, पापड, रायता, चपाती, इंद्रायणी राईस.
शेंगदाणा चटणी, सुकी स्वीट्स.
कोल्हापुरी पाहुणचारची व्हेज स्पेशल थाळी. हे आलेलं आहे आपलं मेनू कार्ड. कोल्हापुरी पाहुणचारचा मेनू कार्ड आलेला आहे. त्यामध्ये काय काय आहे ते आता आपण बघणार आहोत. हे या ठिकाणी आणि यांचे महत्त्वाचे वैशिष्ट्य म्हणजे आता या ठिकाणी थाली जी आपण बघितलेली आहे, या चिकन थाळी आहे. या ठिकाणी आपली स्पेशल व्हेज थाळी आलेली आहे. पांढरा रस्सा आणि तांबडा रस्सा.
अजय कुमार बोल रहा हूँ और muttonthali मंगाया है और टेस्ट अच्छा है।
मित्रांनो, ही आलेली आहे आपली मटन स्पेशल थाळी, मटन सुक्का थाळी. या थाळीमधील इंद्रायणी राईस आलेला आहे. चिकन स्पेशल थाळी, chicken sukka thali. मित्रांनो, या कोल्हापुरी पाहुणचारचे ओनर अरुण आपल्याबरोबर आहेत. अरुण सर, आपल्या डिशेस आम्ही पाहिलेल्या आहेत. तुमच्याकडे व्हेज थाळी आहे, नॉनव्हेज चिकन मटन आणि कोल्हापुरी पद्धतीचं जेवण आहे. ह्याचं वैशिष्ट्य काय?
ॲक्च्युली वैशिष्ट्य असं म्हणता येईल की अ, कोल्हापूरचं जे अ, संस्कृती आहे, कोल्हापूरचं जे तांबडा पांढरा जो एक अ, स- अ, ओळ जी ओळख आहे जी ओळख आहे ती ही पुण्यामध्ये सर्रास मिळ मिळत नव्हती.
ओळख आहे कोल्हापूरची ओळख.
जसं आम्ही ज्यावेळेस बॅचलर होतो त्यावेळेस आम्ही शोधायचो की कोल्हापुरी तांबडा पांढरा कुठे मिळतो. तर त्यावेळेस अशी पद्धत नव्हती की तांबडा रस्सा पांढरा रस्सा अशी वे पद्धत नव्हती. तर त्यावेळेस कसं असायचं की एक प्लेट असायची, त्याच्यामध्येच पीसेस असायचे, त्याच्यातच रस्सा असायचा, सुक्कं वेगळं असं आ- आमच्या वेळेस म्हणजे जे दोन हजार बारा बाराच्या वेळेस, दहा बाराच्या वेळेस कन्सेप्ट नव्हती.
त्यावेळेस कन्सेप्ट नव्हती. हां,
तर आम्हाला असं जाणवायचं की ही एक उणीव आहे. ते उणीव आम्ही भरून काढण्यासाठी आम्ही एक छोटासा प्रयत्न सुरू केलेला दोन हजार सोळाच्या दरम्यान.
बर
तो आता या छानशा एका आउटलेटवरती तो येऊन प्रोग्रेस करत आहे.
बर
तर ह्याच्यामध्ये आपण काय देतो, तांबडा रस्सा पांढरा रस्सा कोल्हापुरी पद्धतीने बनवतो आपण. त्याच्यामध्ये जे आहे जे कोल्हापुरी जे मसाले लागतात ते आपण सांगली, कोल्हापूर या पश्चिम महाराष्ट्रातल्या एरियातून आपण मागवतो. मी ॲक्च्युली बेसिकली सांगलीचा आहे, तो सांगलीतून थोडेफार मसाले येतात, कोल्हापुरातून थोडेफार मसाले येतात.
बर
ते आम्ही इथे आमच्या ज्या ट्रॅडिशनल पद्धती आहेत त्या पद्धतीनं आम्ही बनवण्याचा प्रयत्न करतो आहे.
बर बर
आणि कोल्हापूरची जी संस्कृती आहे ती कोल्हापूरच्या बाहेर बऱ्याच जणांना, सोसायटीला हे ह्याचं जे महत्त्व आहे किंवा ह्याचं जी एक संस्कृती आहे ही सादर करण्याचा आम्ही एक प्रयत्न करतो आहे आउट ऑफ कोल्हापूर.
हां, अच्छा,
की कोल्हापूरमध्ये बऱ्यापैकी बोकडाचं मटण वापरतात, तर त्यासाठी आम्ही इथे बोकडाचंच मटण देतो.
बर
त्यामुळे की ही एक आपुलकी आहे की कोल्हापुरी आणि कोल्हापुरी पाहुणचार आणि बोकडाचं मटण, त्यामुळे बरेचसे आपले कस्टमर जे आहेत ना आपल्या आपल्याशी जुडलेले आहेत. ॲक्च्युली आपलं जे टायमिंग आहे सकाळी बारा ते साडेतीनच्या दरम्यान आहे सकाळी. संध्याकाळी सात वाजता आपण ओपन होतो. सात ते पावणे सात जरी पकडलं तरी चालेल, पावणे सात ते साडेदहाच्या रेंजमध्ये आपण हे सर्व करतो आहे सगळं.
बर
तर तुम्ही नक्कीच आस्वाद घ्या आणि जर तुमचे काय प्रतिक्रिया असतील तर आम्हाला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि ट्राय करून, येस, ट्राय करण्यासाठी तुम्हाला संत गार्डन Society आहे चिंचवड गावामध्ये लिंक रोडला, तर त्याच्या जवळच आपण आपलं आउटलेट एस्टॅब्लिश केलेलं आहे.
कमेंट बॉक्समध्ये आपल्याला मिळतीलच. आणि पत्ता? हां,
तर तुम्ही व्हिजिट करू शकता चिंचवड गावामध्ये. शे शेफलेस प्रोसेसवरती आहे.
बर
म्हणजे आमच्याकडे असं पद्धत नाही की हा ह्यांना बनवलं की वेगळं बनेल, त्यांना बनवलं की वेगळं बनेल, आपल्याकडे असं नाही आहे. आपण आता दोन आउटलेट चालू करतो.
फ्लो चार्ट त्याचा पूर्ण तयार आहे.
फ्लो चार्ट आपला फिक्स आहे, एस ओ पी फिक्स आहे, तर त्याप्रमाणे आपण वर्कआउट करतो.
बाय
या थाळ्यामध्ये तांबडा रस्सा, पांढरा रस्सा जो हा अनलिमिटेड आहे. त्यानंतर तुम्हाला तीन चपाती, दोन भाकरी असे ऑप्शन्स आहेत, तुम्ही घेऊ शकता. तुम्हाला आयदर भाकरी चपाती कॉम्बिनेशन घ्यायचं असेल तसंही घेऊ शकता. राईस लिमिटेड आहे.
लिमिटेड आहे. बरं, दुसरी गोष्ट, प्र आठवड्यातल्याच आठी दिवस साती दिवस वेगळ्या थाळी, ती काय कन्सेप्ट आहे?
ॲक्च्युली आता आम्ही काय केलं की कस्टमरना थोडंसं वेगळे पण पाहिजे. असं प्रत्येक वेळेस आपण थाळी खाऊन बरेच जणांना कंटाळा आला असतो. तो म्हणतात की मला सोमवारी आम्ही व्हेज खातो, शनिवारी आम्ही व्हेज खातो, शुक गुरुवारी आम्ही व्हेज खातो. तर अशा लोकांसाठी आम्ही पर्टिक्युलर वेगळे थाळी बनवलेली आहेत. तर आपल्याकडे चायनीज सेक्शन, पंजाबी सेक्शन असल्यामुळं ना आपण वेगवेगळ्या टाईपच्या थाळ्या आपण क्रिएट केलेल्या आहेत. तर प्रत्येक दिवशी वेगवेगळी थाळी अशा पण संकल्पना ठेवलेल्या आहे. तर महाराष्ट्रीयन ही महाराष्ट्रीयन थाळी आहे, त्याच्यामध्ये एवढे सगळे आयटम्स तुम्हाला दिसत आहेत. ती त्यामध्ये तीन भाज्या आहेत, व वरण आहे, स्वीट आहे, त्यानंतर कोथिंबीर वडे आहे, हा कांदा मिळतो आपल्याकडे, ठेचा आहे, दही, त्यानंतर शेंगदाणा चटणी आहे, रायता आहे, आपला दही कांदा आहे. ह्या सगळ्या अशा गोष्टी आहेत. तुम्हाला वे व्हेजसाठी पण आम्ही चांगल्या पद्धतीने ठेवलेल्या आहेत.
ठेवलेलं आहे.
पद्धती इन the sense काय असतं की त्याच्यामध्ये जे मसाले यूज करतात ते कोल्हापूर पद्धती, कोल्हापूरचे मसाले.
कोल कोल्हापूरचे मसाले
कांदा लसूण मसाला हा जो कोल्हापुरी खाण्याचा एक अविभाज्य भाग आहे.
भाग आहे. मित्रांनो, कोल्हापुरी मसाल्यात कोल्हापुरी पद्धतीने तयार केलेले ह्या सगळ्या डिशेस आहेत. आता ह्यांची आपण चव बघणार आहोत आणि ह्यांची टेस्ट करायची असेल कोल्हापुरी पद्धतीची जर तुम्ही आवडत आवड असेल आणि बोकडाचं मटण जर खायचं असेल तर नक्कीच कोल्हापुरी पाहुणचार घ्यायला नक्की या ठिकाणी एकदा या. सर धन्यवाद, Thank you.
येस येस, धन्यवाद. तुमचंही धन्यवाद.
<laughs> मित्रांनो, आता आपण ह्या जे थाली आहे त्या थाली टेस्ट करणार आहोत. त्यातला सर्वात सुरुवातीला घेऊयात मटन खिमा. गुड. मटन सुक्का, मटन मसाला, तांबडा रस्सा. आ कानात अशा मस्त वाफा यायला लागलेल्या आहेत. कोल्हापुरी रस्सा जरा बेतानी खावा लागतो. पांढरा रस्सा, आ एक नंबर. मित्रांनो, आता ही कोल्हापूर पाहुणचारमधली मटन थाळी आपण बघितली. आता ही आहे चिकन थाळी. चिकन थाळीमधला चिकन खिमा जो आहे तो आता आपण बघूयात. चिकन सुक्कं, हम्म, मस्त टेस्ट आणि शिजलंय पण इतकं व्यवस्थित, तोंडात टाकल्या टाकल्या मेल्ट होत आहे. चिकन मसाला डिलिशियस आहे, खूप छान टेस्ट आहे. याबरोबर आहे सोलकढी. हा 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 मस्त गार सॉफ्ट क्लासिक. मित्रांनो, तांबडा पांढरा रस्सा जो आहे हा अनलिमिटेड असल्यामुळे आपण मागच्या सर्व एपिसोडमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे, कोल्हापुरी पद्धत असेल किंवा मटन चिकन खायचं असेल तर भाकरी चुरून घ्यावी, मजा येते. आणि कोल्हापुरी रस्सा जर एन्जॉय करायचा असेल तर नक्कीच वाव, भाकरीचा आस्वाद. याच्या कोल्हापुरी रस्स्याचं एक वैशिष्ट्य असं की त्यामध्ये जास्त मसाले नसतो, तो पातळ रस्सा असतो. कोल्हापूरमध्ये तशा पद्धतीने तो दिला जातो. आणि आता आपण मस्तपैकी भाकरी चुरून घेतल्यानंतर हम्म, त्यामध्ये चिकन, हम्म, मित्रांनो नॉनव्हेज खायला आपण आवडीने खातो, त्यामुळे व्हेज थाळीकडे आपण थोडंसं दुर्लक्ष करूया. व्हेज थाळी आज नको घ्यायला, नॉनव्हेज थाळीवरच हात मारूयात. मित्रांनो, आता आपण हे जेवण सुरुवात केलेली आहे, खायला सुरुवात केलेली आहे. टेस्ट अतिशय उत्तम आहे. आधी भाकरीवर आधी जरा आडवा हात मारतो, तांबडा पांढरा हात मारतो, तोपर्यंत आपलं khadad bandya channel जे आहे हे सबस्क्राईब करा. आपल्याला माहिती आहे आपल्याला एक लाखाचा टप्पा गाठायचा आहे, त्यामुळं असेच नवीन नवीन हॉटेल, तिथले नवीन नवीन पदार्थ जर आपल्याला टेस्ट करायचे असतील तर आपलं चॅनल सबस्क्राईब करा. म्हणजे आम्ही हा व्हिडिओ अपलोड केल्या केल्या तो तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि त्या ठिकाणचा आस्वाद घ्यायला तुम्हाला जाता येणार आहे. त्यामुळे चॅनल सबस्क्राईब करा. म्हणजे आता आपण घेणार आहोत इंद्रायणी राईस.
हम्म.
नमस्कार, मी जयदीप पवार. अ, मी <clears throat> तांबडा पांढरा रस्सा खायसाठी खास कोल्हापुरी पाहुणचार प्रेफर करा. मी खूप दिवसापासून इथे येतो आहे आणि व्हेज थाळीमध्ये, ही व्हेज थाळी आहे, ही अंडा थाळी आहे. व्हेज थाळीमध्ये सुद्धा खूप छान ऑप्शन्स आहेत आणि मला असं वाटतं की प्रत्येकानं प्रेफर करावं. टेस्टच्या बाबतीत खूप छान आहे, एकदम भारी.
खूप छान आहे टेस्ट. माझं नाव सानवी पवार आहे.
ऋषिका. आ.
मित्रांनो, आता मी हे जेवण संपवतो आणि चिंचवड गावातील कोल्हापूर पाहुणचार या ठिकाणचा आपला आजचा हा जो एपिसोड आहे या ठिकाणी आपण संपवत आहोत. पुन्हा भेटूयात नवीन एका हॉटेलमध्ये नवीन एखादी डिश डिस्कवर करण्यासाठी आणि तिथले पदार्थ तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी. तोपर्यंत आमचं khadad bandya channel subscribe करा. धन्यवाद.